तर मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आणि जेव्हा आता सणासुदीचे दिवस असतात आणि आपण बाजारामध्ये जातो, गर्दीच्या ठिकाणी जातो, तर मी रविवारी तुळशीबागेत गेले होते, म्हणजे लक्ष्मी रोडवरती गेले होते. आणि हा प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटला म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण त्याच्यातून तुम्हाला पण थोडी सजगता येईल. आणि जेव्हा मी बाजारामध्ये फिरत होते तेव्हा आम्हाला एका ठिकाणी उसाचा रस प्यायचा होता म्हणून आम्ही आम्ही थांबलो होतो. तर तिथेच एक लेडीज होती, ती पर्स विकत होती आणि तिने आपलं चोळीचा खण असतो ना, त्याच्या पर्स छान बनवल्या होत्या, ते विकायला थांबलेली होती. आणि दोन वयस्कर होत्या, आजीबाईसारख्या होत्या, त्या तिच्याकडून ते सामान घेत होत्या काही. तर त्या ज्या वयस्कर लेडीज होत्या दोन, त्यांच्या मागे एक मुलगी आणि एक आई अशी, मुलगी पण मोठी होती, तरुण होती. तर त्या थांबल्या होत्या. आणि नंतर त्या आजीबाईच्या पर्समध्ये तिने हात घातला त्या मुलीनी आणि ते हिंदी बोलत होते. तर मग आजीबाईने तिला कानाखाली मारून टाकली. तर ती म्हणली, क्यों मारा मेरे को आंटी, क्यों मारा मेरे को, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, क्यों मारा. ती म्हणली, माझ्या पर्समध्ये हात का टाकलास तू? आणि मग म्हटले, थांब मी पोलिसांनाच बोलवते. मग बहुतेक त्या मुलीची मावशी होती, कारण तिच्या आईचा आणि तिचा चेहरा जवळजवळ एकसारखा होता. आणि ती त्यांना हिंदीतून बोलून ती म्हणली, चला तिकडे काय करता इकडे, हिंदीतून बोलून घेऊन गेली ती. आणि त्या आजीबाईंनी चांगली कानाखाली मारली आणि म्हणाली की पोलिसांना बोलवते थांब. मग लगेच ते निघून गेल्या. आणि मग ते आजीबाई बघायला लागल्या की पर्समध्ये हात टाकला, काही हरवलं का, घेतलं का. ते दुसरी पण होती ना त्यांच्याबरोबर एक आजीबाई, त्या म्हणाले तुझ्या पर्समध्ये काही हरवलंय का, माझ्या पर्समध्ये काही हरवलंय का, असं बघत होत्या. ते गर्दी गर्दीच्या ठिकाणी आपण काय करतो, नवीन नवीन काही घेण्याच्या याच्यामध्ये मूडमध्ये असतो आणि आपल्या खांद्याला एका पर्स लावलेली असते, उजव्या खांद्याला पर्स लावलेली असते आणि ती पर्स अशी मागच्या बाजूला जाते आणि अलगद तिथे हात घालून काही पण घेता येतं. तर मग असं असं ज्यावेळेस आपण घेत असू त्यावेळेस ती पर्स आपल्यासमोर घ्यावी, म्हणजे छातीच्या समोर धरावी, म्हणजे मागच्या मागे त्या पर्समध्ये कोणी हात घालू शकणार नाही. आणि होतं काही, आता मोबाईलमध्येच आपलं पैसेसुद्धा असतात, बँकेचे सगळे माहिती असते. तर त्यामुळे आपली पर्स आणि मोबाईल हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण आता जवळजवळ पैसे तर कोणी असे कॅश म्हणून ठेवतच नसतं, पण मोबाईलमध्ये स सर्व काही नंबर असतात, माहिती असते आपली सर्व. त्यामुळे मोबाईल पण चोरी होऊ शकतो.
काही पण असू शकतं, ते चोरी होऊ शकतं आणि पैसे पण असतात थोडेफार. पण शक्य होईल तेवढं गर्दीच्या ठिकाणी गेला तर तुमची पर्स सांभाळा, कारण ही माझ्यासमोर घडलेली घटना आहे आणि मी तिथेच होते. तर ती जी विक्री करत होती ती बाईसुद्धा म्हणाली की मला जरा शंकाच आली त्यांच्यामुळं, त्यांच्या त्या आल्या तुमच्या पाठीमागे उभा राहिल्या, म्हणून मी दुसरी एक तिची मुलगी होती तिने तिला पण जवळ बोलवलं, म्हणाली ये पटकन, कारण त्यांच्याकडं पाहिले की ते अशा कळून येत होतं की ह्या काही अशा खरेदी वगैरे करायला आलेल्या नाहीयेत. तर मग तुम्ही आता तुळशीबागेत जाल, लक्ष्मी रोडवरती जाल तर चोरांचा पण खूप सुळसुळाट असतो अशा वेळेला. तर गर्दीच्या ठिकाणी गेला तर तुम्ही तुमच्या वस्तू सांभाळा, गळ्यातलं, कानातलं, जे काही तुमचं दागदागिने वगैरे पण जरा कमी घालून जा. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की बायका दागिने घालून जातात आणि बाहेर काढून असं चालत असतात. वयस्कर वगैरे असेल तर सहजासहजी हातात गळ्यातून खेचून पण घेतलं जातं, तर तसं होऊ नये आणि आपली काळजी आपणच घ्यायला हवी. नंतर एकदा वस्तू हरवली तर आपण कोणाला जरी कंप्लीट केली तरी त्या वस्तू मिळतीलच असं होत नाही, त्यामुळे आपल्या वस्तू जपाव्यात. आणि हा व्हिडिओ शक्य होईल तेवढं सर्वांना शेअर करावा, कारण हे मी स्वतः पाहिलेलं आहे आणि माझ्यासमोरच ह्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे मी तुम्हाला हे सांगत आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.